घारगाई वैतरणा कडवा देवनदी लिंक या योजनेद्वारे 7 TMC पाणी सिन्नर तालुक्यात आणण्यासंदर्भात बुधवार दिनांक 2 मार्च रोजी नाशिक येथे आमदार माणिकराव कोकाटे यांनी उत्तर महाराष्ट्र जलसंपदा प्रादेशिक विभाग नाशिक येथील मुख्य अभियंता संजय बेलसरे यांच्या दालनात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यात मागील वर्षी कामाच्या पाहणी दरम्यान आमदार कोकाटे यांनी केलेल्या सूचना केल्या होत्या, त्याबाबत देखील कामाचा आढावा घेण्यात आला. सिन्नर तालुक्याचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटावा यासाठी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे हे मागील वर्षापासून नवनवीन योजना तालुक्यासाठी राबवत आहे. त्यात त्यांचे या योजनांवर प्रत्यक्ष लक्ष असून वेळोवेळी या योजनांच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठका घेऊन कामांचा आढावा स्वतः घेत आहे. तालुक्यातील पुरचारी संदर्भात पाहणी दौरा केल्यानंतर तात्काळ त्यांनी तालुक्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणाऱ्या गारगाई वैतरणा कडवा देवनदी लिंक या योजनेद्वारे 7 TMC पाणी सिन्नर तालुक्यात आणण्यासाठी सुरू असलेल्या प्रकल्पाच्या कामाची माहिती घेण्यासाठी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. उत्तर महाराष्ट्र जलसंपदा प्रादेशिक विभाग नाशिक येथील मुख्य अभियंता संजय बेलसरे यांच्या दालनात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार कोकाटे यांनी संथगतीने सुरू असलेल्या कामाबाबत नाराजी व्यक्त करताच कोणत्याही परिस्थितीत जून 2022 पर्यंत नव्या सूचनांचा विचार करून सविस्तर DPR सादर करण्यात येईल, असे मुख्य अभियंता संजय बेलसरे यांनी सांगितले. बैठकीस आमदार माणिकराव कोकाटेंसह मुख्य अभियंता संजय बेलसरे, कार्यकारी अभियंता सरोज जगताप, NWDAचे कार्यकारी अभियंता श्रीनिवासन, निवृत्त कार्यकारी अभियंता शिंपी, उपअभियंता पांडे, निवृत्त अभियंता अविनाश लोखंडे, शाखा अभियंता किरण चौधरी, सहाय्यक अभियंता कुमारी कराड, सहाय्यक अभियंता डी राम मोहनराव, हैदराबाद येथील कन्सल्टंट रामा राजू, कार्यकारी अभियंता बडगुजर आदींसह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जो तैयार हो जाएगा, सैंक्शन भी हो जाएगा, चालू भी हो जाएगा, लेकिन उसके बाद में जो पानी आप डालेंगे और उसका डिस्ट्रीब्यूशन सिस्टम नहीं होगा, it will be useless. You have to parallel survey to the distribution.
Sir, आपण हे मागे आहे ना सर, लोकल सेंटरची जी लाईन जाते ती मार्क केली होती हा पार्ट. त्यामुळे हा आतल्या पार्टमध्ये तर आपल्याला जायचं नाही. आपण आता आहे ना ह्या पार्टमध्ये बघतोय सर, वरचा आणि इथला. इथे थोडं सर्च करतोय आणि इकडे
आता याच्यामध्ये तुमचा कडवा डॅम कुठे आला इकडे?
खाली तिकडे तुझ्या हातावर, तुझ्या हातावर.
इकडे कडवा डॅम. आता इथून आपल्या सोनांब्यामध्ये विचार करतोय ना आपण.
वरती सर, वरती.
पूर्वी आपण सर सोनांबा हे करत होतो.
ही सोनांबे.
हा.
पण हा सोनांबे असा नेऊन तुम्ही असा सोनांबे आणण्यापेक्षा हा असा इकडे आवडी आणणं सोपं आहे नाही.
नाही, मी ते पाहिलं सर.
हेड फक्त वाढेल थोडं.
नाही, आता काय आपल्याला सोळंबे, उंडेवाडी सर्व पाहिजे. आपल्याला स्टोरेज तर फार नाही आहे.
स्टोरेज तुम्हाला सोनब्यातही नाहीये.
सोनांब्यात
सोनब्यात तुम्हाला तीन चार ठिकाणी स्टोरेज करावं लागेल.
सोनांब्याचं पाहिलं, सोनांबे तर फ्लॅटच आहे.
हो.
कोणांब्याला थोडा आपला तो डॅम आहे, त्याची उंची वाढवली तरी तिथं 2 mm क्यूबच्या वरती बसत नाही.
बरोबर आहे.
आणि इथं कारण की उंडेवाडी 800 मीटर वरती आहे. हा 685ला आहे. आपल्याला पाणी द्यायचं आहे या लेवलला.
या लेवलला.
आता त्यामुळे पाणी उंच वरती नेऊन पुन्हा खाली येण्यात पाणी नाही.
770.
700.
735च्या, 735 जवळपास.
70ला आहे.
तर आपल्याला पाणी वरती नेऊन पुन्हा खाली येण्यात पण आवश्यकता नाही. तर आम्ही आता यांना 2-3 दिवसामध्ये करताय, लोखंडेला पण बोलून घेतलं होतं की बाबा याच्यात काय करता येईल आपल्याला. ते आता साईट लेवल व्हेरीफाय करतात आहे, जेणेकरून तिथपर्यंत पाणी आणायचं 735ला आणि तिथून पुढे कालवा करायचा.
770.
770ला.
नाही, इथून पुढे इथून
इथून आपण पुढे
तर आपल्याला 730च्या खाली पाणी लागते.
पाणी खाली लागतं आपल्याला.
730ला पाणी मिळालं ना तर आपलं कोणतंही इरिगेशन सफल होत नाही.
730 गुरधरी.
हा.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की 790, 800ला एवढं पाणी उतरायचं, परत 80 मीटर खाली आणायचं.
खाली यायचं असं.
ते
आपण ऑप्शन्स ट्राय करतो.
पण त्याला ग्रॅव्हिटी ना, दुसरं काय म्हणतो?
नाही नाही, पण साहेब, पूर्ण पाणी वरती न्यायचं, त्याला एनर्जी लागेल, पुन्हा खाली आणायचं. तर ते ज्या लेवलला पाणी त्या लेवलला आणायचं, आपण पर्याय शोधतोय.
त्याला एवढं मोठं टनल करू शकतो का?
नाही, टनेलपेक्षा आपल्याला काय माहिती, एक दोन गोष्टी लागणार आहे. एक तर बॅलन्सिंग रिझर्वायर लागेल, जे पाणी येईल ना- नाही, ते तिथे पाहिलं काही नाही तिथे.
बॅलन्सिंग रिझर्व तुम्हाला इकडेच मिळेल. दोन बार राऊंड यार्डलाच मिळेल. नाही.
2 mm क्यूबच्या वरती नाही, आपल्याला जास्त पाहिजे, मोठं पाहिजे आपल्याला.
कुठे जागा आहे?
ते आता
सर, शोधतोय सर आपण तेच त्या पद्धतीने.
कुठे प्रपोज तुमच्या इमॅजिनेशन मध्ये काय आहे?
याच्यामध्ये कुठले ते नवीन प्रस्तावित हा, तिथं हा.
अच्छा, शिवडे.
शिवडा पण खालीच आहे.
हा, खालून वरती लिफ्ट करायचं.
शिवड्याची लेवल थोडी हे होती.
शिवड्याला याच्यातून ग्रॅव्हिटी आणायची शिवड्याला.
नाही, लिफ्टच आहे.
डबल लिफ्ट आणि पुढे आणणार परत.
ते पुन्हा इकडे वरती आणणार.
शिवड्यावरून सर कोळंबेला एक आहे ऑप्शन आणि कोळंबेशिवाय आहे जे आपलं आहे ना इकडे देवनदीला, इथे देवनदीला आपण वरती देवनदीतून येणार.
कोळंबेला. जे पाणी वरती आणायचं ते वरती
कोळंब्यातच गेलं तरी चालेल ना आपल्याला?
नाही, नाही, खालचं या कॅनलला लागत नाही ना, या कॅनलला इकडून होते.
नाही, सगळं इकडून सर, हा एरिया.
हा हा
हा जो पार्ट आहे ना सर इकडचा, हा अशा पद्धतीने.
जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढं
पण बाय ग्रॅव्हिटी जाईल सर हे असं.
अच्छा, हे इकडून याच्यातनं इकडून जाईल आणि याच्यातनं
सर, याच्यातून हे इकडे हा जो आहे ना हा पार्ट, हे इथून बाय ग्रॅव्हिटी इकडे जाईल.
आलं लक्षात.
आणि दुसरा आहे हा कोळंबाचा ऑप्शन जो इकडच्या पार्ट.
बाय ग्रॅव्हिटी जाईल इकडच्या.
हो, मग हे इकडे
सर्व बाय ग्रॅव्हिटी, फक्त लिफ्ट एकदा केलं साहेब की मग बाय ग्रॅव्हिटी जाईल. तर आता त्यांना हे वर्कआउट करायला सांगितलेलं आहे, साईड हे करा आणि कम अप विथ the
अच्छा, टू लिफ्टिंग करावं लागेल, दोन लिफ्टिंग करावं लागेल तुम्हाला.
दोन लिफ्टिंग करावं लागेल.
सर, हे सगळं आम्ही इथं जाऊन बघणार आहे जागेवर आणि मग त्या पद्धतीने.
इथे एवढी जागा आहे शिवड्याला तुम्हाला?
ते त्यांना दिसतंय, गुगलवर दिसतंय.
आता दिसतंय सर. प्रत्यक्ष आम्ही
जाऊन पाहावं नाही
फॉरेस्ट आहे तिथे.
फॉरेस्ट तर फॉरेस्टमध्ये जाऊया.
नाही, फॉरेस्ट नाही सर, फॉरेस्ट नाही.
नाही.
पूरा माउंटेन आहे.
डोंगराच्या याच्यात
फॉरेस्ट नहीं सर एक्चुअली.
समृद्धी कुठे गेलाय?
सर, फॉरेस्ट एरिया इकडे सर. हा जो दिसतो ना, हा ग्रीन लाईन इकडे.
इकडे ना, समृद्धी इकडे आहे, इकडे आहे.
नाही नाही, खाली शिवडा खाली,
समृद्धी कल्याण मार्ग.
नाही, पण सर, फॉरेस्ट एरिया हा इकडे खाली आहे.
शिवडा खाली, शिवडा.
हे जी लाईन दिसते ना,
रिज में थोड़ा फॉरेस्ट होगा.
नाही नाही, थोडं
इकडे येते सर आपलं. पण आपण इकडच्या साईडलाच करू.
फॉरेस्ट आहे तिथं.
इथे सर, हे इकडे ही लाईन, हा पार्ट
White patches are forest sir.
अच्छा,
खालचा पार्ट आहे सर फॉरेस्ट.
तो बागायती शिवार असेल तर बागायती
नाही, बागायती नाही सर तिथे.
बागायती
नाही ना?
गुगलवर पाहिलं मी, नाही आहे तिथे.
नसेल बागायती. ह्या डोंगराचा भाग आहे हा. प्रभाकर भैरवनाथ मंदिराजवळचा भाग आहे हा.
डोंगराच्या पोटाशी आहे.
हां, तो तासदार तासदारचा भाग होतो.
तासदार, हा, तोच करेक्ट. खाजगी जमिनी त्या, खाजगी जमिनी बऱ्याच डोंगरची डोंगर आहे खाजगी.
आणि
तर ते चेक करूया, कारण की मी पाहिलं याच्यामध्ये सर्वकडे.
वैभवदेवी मंदिराच्या तिथेच आहे, वैद्यनाथ मंदिराजवळ.
हो, खाजगी डोंगर आहे. त्याला विचार ना प्रभाकरला, माहिती आहे ना. इसमें 662
क्या है?
20-25 मीटर जागा आहे ते देखो, बोरखिंड और शिवडा.
है क्या? 662 है, 662 है.
और ये
शिवडे सर ते.
शिवडे.
वहाँ पे 700.
आणि हे किती आहे?
और त्याच्यात आले नाही.
याच्यात नाही ना हे 674 है इधर. इतना क्या ज्यादा नहीं होगा यार.
Actually this level 660 sir actually.
10-20 मीटरचा फरक.
660.
660, we are raising to 710. 50 meter का राइट हम कर रहे हैं.
हाँ, yes, बोरखिंडला तसंच मिळालं.
This must be below Borkhind.
Maybe sir, maybe आपका लोकेशन ठीक नहीं है एक्चुअली.
नाही, बोरखिंड उंच आहे साहेब, पण बोरखिंडची व्हॅली चांगली.
लोखंडे, एकदा तरी साईटवर जाऊन करा, व्हेरीफाय करा.
हो, जाऊन कारण शिवड्याला पण साहेब त्यांनी
बरोबर
नहीं.
हा, दुसरं पार्ट
इकडे पाठवली,
हा, ते
इकडं तिकडं
कडवा आहे.
घेतोय सर आपण.
हे वर गावकर निघाले.
इकडं कडवा लागला. हे आपण हे एवढंच कव्हर केलं. याचा हा घेतला की एवढा.
हां,
हा, तो पण पार्ट घेतोय सर आपण. बघतोय सर, म्हणजे ऑप्शन मध्ये आहे सर आपल्या
नाही, आता सध्या हे फक्त त्यांनी मार्क करून दिलेलं आहे. आम्ही आपल्याला किती क्षेत्र येतं, म्हणजे
त्याच्यानंतर किती घेताय सर?
कॅल्क्युलेशन.
GCA एक तर कल्चरल एरिया आणि टोटल एरिया, त्याप्रमाणे जेवढं आपल्याला पाणी आहे त्याप्रमाणे आम्ही ते प्लॅन करतो.
ओके, ठीक ठीक है. याच्यात आता सर्वे करण्यात एक सर, अभी ये पूरा डीपीआर आप ही बनाओगे?
हो. हां.
You are only, no? Do you need some staff or what? यांच्याकडे स्टाफ कमी आहे साहेब. आपले आपले लोक तुम्ही.
नाही, आता नाही, यांची कशी पद्धत आहे, हे बाहेरून करून घेतात, म्हणजे काही गोष्टी स्वतः करतात, काही गोष्टी म्हणजे हे जे टेक्निकल स्टडी ते स्वतः करतात, बाकी ते आपल्यासारखेच ते हायर करतात कॉन्ट्रॅक्टर, ते हायर करून ते करतील त्यांचा अभ्यास.
हां, ओके,
आता फक्त प्रिलिमिनरी जो स्टडी आहे त्यासाठी त्यांचे आता हे हैदराबादहून आलेले आहे, तो अभ्यास करतायत. कारण की हे जीएमचे ते ते एक्सपर्ट होतं त्यांच्याकडे, तर ते एक्सपर्ट आता 3-4 दिवस झाले इथं आहेत.
बर,
उद्या सीई त्यांचे येणार आहे, त्यांच्याशी पण चर्चा करतो आम्ही आणि त्यांना सांगतो की हे प्रायोरिटीने आम्हाला कुठल्या परिस्थितीमध्ये, कारण की त्यांना वारंवार पत्र लिहून यांचं आता हे मधले यांच्या आधीचे एक ज्युनियर रिटायर झाले, आता हे नवीन तिथे आलेलं आहे.
ओके. हो ना, वेळ खूप झाला साहेब. 2 वर्षापासून पाठपुरावा करतो मी अजून त्याच्याकडे DPR.
हो, नाही,
Last 2 years I am following this, but still DPR is not complete.
मधलं काय झालं,
It's very late, no?
नाही नाही, मधल्या काळात काय झालं सर की ह्या कोरोनामुळे पण त्यांना लिमिटेशन झाले आणि स्टाफ कमी आहे, लिमिटेशन ते आणि फोकस त्यांचा त्या चार डॅममध्ये येतात. त्याच्यामुळे या याच्यावर त्यांचं झालं नाही, पण आता या उन्हाळ्यामध्ये हे पूर्ण संपून टाकणार आहोत सर्वे.
माझं म्हणणं आहे की तुमचे डेप्युटी एक दोन आहे ना, हे त्यांच्याकडे डेप्युटी करा काही दिवस
नाही नाही, आमचे तर लोक पूर्ण त्यांना म्हणजे यांच्यात तेवढंच काम आहे.
पूर्ण नाही करतोय सर,
तुम्ही. हा, तर तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे तो अपर कडवाई आलाय, तुमच्याकडे हे आलाय, त्यामुळे
नाही, त्यांच्या हे
करतोय सर म्हणून.
हे डेप्युटी हा यांना तुम्ही तिथे हायर करा.
कोणी पाणी हां पूर्ण वेळ
सगळे डेप्युटेशन त्यांच्या डिपार्टमेंटला द्या, यांना सांगा डेप्युटेशन पाठवा.
नाही, तसं त्यांचं होत नाही.
नाही होत.
नाही, पण आपण त्यांना सांगू की मला इथे जूनपर्यंत तुमचं हे पूर्ण करून पाहिजे, त्यासाठी तुम्हाला 2चे 4 लावायचे काय लावायचे.
हा, पण थोडेसे आता रिटायर्ड आहेत, जे लोखंडे रिटायर्ड आहेत, जे थोडेसे ह्या सगळ्या एरियातनं गेले आहेत ना, ज्यांना हे सगळे ज्यांचे टोपोशीट किंवा एरिया माहिती आहे, या सगळ्या लोकांची मदत घेतली तर ते पटकन.
हां हो हो हो, नाही
If you take the help of these people, you will as early as you can finish this DPR, because we are very late.
Yes, sir.
How much time will take? Can you assume how much time will take? Because it's a fourth time I am taking the meeting with the chief engineer. Last two times I met with irrigation minister. He told me that your DPR is not on waiting. Whenever your DPR coming in March, we will start immediately work. This time your DPR is not 20% complete. Only dam side is complete already. Maybe complete not 90% or 99%.
Dam design sir, 90 completed, sir.
मग त्याला बाकीच्या सर्वेला तर काय फार वेळ लागणार नाही ना आपल्याला.
नाही, हे सर्वे त्यांचा हे जो हे in any case sir, उद्या मी त्यांच्याशी सीईशी बोलतोच आहे.
Yes, sir.
माझं त्यांना किती झालं तर जून नाही, एकदा पावसाळा सुरू झाला की पुन्हा हे होतं, तर जूनपर्यंत सर्व त्यांचा सर्वे रिपोर्ट त्यांनी.
सर्वे नाही करू शकणार. माझी तेवढीच अपेक्षा आहे की मे जून जास्तीत जास्त तुम्ही एवढा वेळ घ्या, पूर्ण डीपीआर तयार करा आणि डीपीआर असा करा की मिनिमम मेंटेनन्स.
हो, येस येस,
तर तुम्हाला इरिगेशनचे निम्म्या अर्धे प्रोजेक्ट फसले त्याचं कारण फक्त आहे की मेंटेनन्स फ्री योजना केला, लेस मेंटेनन्स, मेंटेनन्स फ्री योजना होऊच शकत नाही, पण लेस मेंटेनन्स करायचा प्रयत्न केला ना, कमी हेडमधून थोडं अंतर वाढलं, भांडवली खर्च वाढला तरी चालेल, पण मेंटेनन्सचा खर्च वाढायला नको.
लेस मेंटेनन्स.
एकदाच होतो तो भांडवली खर्च, 10-10 वेळा होत नाही. Either by tunnel, either by pipeline, either by anyway.